नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज जग झपाट्याने पुढे जाते आहे. मोबाईल, चांगल्या गाड्या, फ्लॅट्स, हॉटेलमध्ये जेवण, चांगले कपडे हे सगळे मिळवायला पैसा लागतो आणि म्हणूनच पैसा हवाच या विचाराने माणूस रात्रंदिवस धावतो आहे. पण एक प्रश्न थांबून स्वतःला विचारावा की हे सगळे मिळवूनही मला खरी मनशांती, समाधान मिळते का? रोज सकाळी लाखो लोक उठतात आणि कामावर धावतात, हे सगळं फक्त यासाठी की पैसा यावा. पण किती जण संध्याकाळी समाधानाने हे म्हणू शकतात की आजचा दिवस सुंदर गेला, माझे आयुष्य शांत सुखी आहे? बहुतेकांचे उत्तर नाही, अजून काहीतरी हवे आहे असेच असेल. पैसा येत आहे पण शांतता हरवते आहे. आपण आयुष्यामध्ये अनेक वेळेला अशा परिस्थितीमध्ये अडकतो जिथे पैसा आणि भक्ती यामध्ये निवड करावी लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की खरंच पैसा महत्त्वाचा आहे की स्वामींची सेवा. पूर्वी लोक म्हणायचे की आमच्याकडे देव आहे, पुरे आहे, आणि आज म्हणतात की पैसा नाही तर काय उपयोग. हे खरे आहे की पैसा लागतो घरासाठी, शिक्षणासाठी, उपचारांसाठी, पण पैसा असतानाही जीवन संपवण्याच्या बातम्या येतात. कारण पैसा हा बाह्य प्रश्न सोडवतो, पण आतल्या वेदना, भीती, रिकामेपण याला उत्तर फक्त अध्यात्मच देऊ शकते. पैसा हा आत्मसन्मान, सुरक्षितता आणि स्वातंत्र्य देतो. म्हणूनच अनेकांना वाटते की आधी पैसा मिळवावा आणि मगच सेवा साधना करावी. पैशाशिवाय आपण व्यवहार करू शकत नाही. आपण नोकरी, व्यवसाय करतो, यामागे आर्थिक स्थैर्य मिळते. कोणतीही गरज भागवण्यासाठी पैसा लागतो. समाजामध्ये प्रतिष्ठा आणि गरजांची पूर्तता या सर्व गोष्टींमध्ये पैशाचा वापर होतो. म्हणूनच लोकांना प्रथम पैसा मिळवावा असे वाटणे स्वाभाविक आहे, त्यामध्ये चूक नाही. पण हे लक्षात घ्यावे की पैसा हे फक्त साधन आहे, अंतिम ध्येय नाही. एखाद्या व्यक्तीकडे खूप पैसा आहे पण समाधान आहे का? समाधान ही अशी गोष्ट आहे जी पैशानेही विकत घेता येत नाही. समाधान म्हणजे मनाची शांती, अन्न खाताना समाधान, कोणतीही गोष्ट नसली तरीही आभार वाटणे आणि रात्री डोळे मिटताना मनामध्ये ताणतणाव, तक्रारी नाही तर प्रार्थना असणे. पैसा नक्कीच हवा, पण मन जर समाधानशून्य असेल तर तो पैसा भार वाटतो. आजच्या धावपळीमध्ये आपण विसरत चाललो आहे की शांत मन, स्वामींचे नाव आणि समाधान यांपेक्षा मोठे धन नाही. आजकाल सगळे काही पैशाने मिळते. घर, गाडी, मोबाईल, स्टेटस, रिस्पेक्ट हा विचार आपल्याला रोज कुठेतरी ऐकायला मिळतो. पण मग प्रश्न येतो की जर सगळे पैशाने खरेदी करता येत असेल तर मग स्वामींची कृपा किंवा शांती, समाधान या गोष्टींचे महत्त्व काय आहे? कोण म्हणतो की पैसा नको? पैशाशिवाय आज अन्न नाही, वस्त्र, निवारा नाही. शिक्षण, औषधे, व्यवसाय सगळे काही पैशावरच चालते. पैसा म्हणजे व्यवहाराचे मूलभूत साधन आहे. पण जर आपण हा विचार करू की मला फक्त पैसा हवा आहे, बाकी काही नको, तर इथे गंभीर चूक होते. कारण पैसा हा सामग्री देतो पण समाधान नाही. पैसा, यश आणि सुविधा मिळाल्यावर अध्यात्म नाकारले तर आयुष्यामध्ये काही टप्प्यांवर काही प्रश्न उभे राहतात. जसे की मनामध्ये रिकामेपण येते, नात्यांमध्ये अंतर येते, अपयशाची भीती सतावते, एकाकीपण जाणवते. सर्व सुखसोयी मिळाल्यावर सुद्धा आतून शांती का नाही असा प्रश्न पडतो. त्यावेळेला मन आपोआप अध्यात्माकडे वळायला लागते. आपले काम करत राहा, पैसा कमवा, पण त्याला मनाचे केंद्र बनवू नका.
संपत्तीचा अभिमान नको, कारण ती क्षणात जाऊ शकते. हेच खरे आध्यात्मिक भान आहे. आपल्याला अनेक लोकांची उदाहरणे सापडतील की जे करोडपती आहेत पण झोप येत नाही म्हणून झोपेच्या गोळ्या घेतात. जे मोठ्या गाडीत फिरतात पण त्यांचे कुटुंब तुटलेले असते. जे यशस्वी आहेत पण त्यांना कोणीही आपले म्हणणारे नाही. यामुळे असे वाटायला लागते की पैसा आहे पण काहीतरी अधुरे आहे. याच अधुरेपणाला भरून काढण्यासाठी श्रद्धा, नामस्मरण, सेवा हे मार्ग उपयुक्त ठरतात. परिपक्वता आली की माणूस स्वतःहून सर्व काही शोधायला लागतो. आयुष्यामध्ये एक टप्पा असा येतो जिथे पैसा असतो, स्टेटस असतो, पण मनशांती हरवलेली असते. तेव्हा माणूस स्वतः विचार करतो की माझे मन इतके अस्वस्थ का आहे, आता काय हवे आहे? त्यावेळेलाच स्वामींचे नाव, नामस्मरण, सेवा याची खरी गोडी लागते. एखाद्या व्यक्तीला प्रश्न पडू शकतो की सगळे तर पैशाने मिळते, मग नामस्मरण, उपासना कशाला करावी? पैसा ही आपले साधन आहे, पण आपले समाधान फक्त स्वामींचे नावच आहे. स्वामींचे नाव घेऊन माणूस असहाय्य होत नाही, तर तो समर्थ होतो. त्याला हे समजते की पैसा मिळतो पण आयुष्याची दिशा मात्र स्वामींच्या कृपेनेच मिळते. यश मिळते पण ते टिकवण्यासाठी नम्रता लागते, जी स्वामी देतात. घर बांधता येते पण घरामध्ये समाधान निर्माण करणे हे स्वामींच्या कृपेनेच होते. स्वामींवर विश्वास ठेवणाऱ्याचे जीवन वेगळे का असते? तर स्वामींचा भक्त यशामध्येही हे माझ्यामुळे नाही तर स्वामींमुळे झाले असे म्हणतो. पैसा कमी असेल तरी त्याला भीती नसते, पैसा जास्त असेल तर त्याला अहंकार नसतो. हा संतुलन साधणारा दृष्टिकोनच त्याला समाधान देतो, जो स्वामींच्या कृपेनेच मिळतो. स्वामींची कृपा ही फक्त जप तप करणाऱ्यावरच नाही, तर प्रामाणिकपणे कष्ट करणाऱ्या आणि नम्र व्यक्तीवर आपोआपच होते. कधी संकटामध्ये अचानक मदत मिळते, कधी योग्य मार्ग सापडतो, कधी अनपेक्षित कोणीतरी हात पुढे करतो. हे सगळे कृपेचेच रूप आहे. त्यामुळे पैसा असूनही जर अडचणीमधून मार्ग निघत नसेल, निर्णय चुकत असेल, तर असा पैसा समाधान देऊ शकत नाही. पण जर स्वामी सोबतीला असेल तर सर्व गोष्टींमधून सहज मार्ग निघतो. पैसा हा क्षणिक समाधान देतो, पैसा बाह्य गोष्टींची पूर्तता करतो, पण मन शांत नाही, समाधानी नाही तर लाखो रुपये असूनही माणूस तणावाखालीच असतो. सेवा हे मन शांत करते. सेवा आपले अंतःकरण शुद्ध करते. स्वामींची सेवा म्हणजे त्यांच्याशी नाते जोडणे. जसे जसे आपले मन शुद्ध होते तसे आपला तणाव, लोभ, चिंता या देखील कमी होतात. पैसा हा अपूर्ण आहे, पण सेवा ही संपूर्ण आहे. पैसा जपावा लागतो, कारण खर्च झाला की संपतो. सेवा केल्याने जे पुण्य मिळते ती कृपा वाढते आणि अनंत काळासाठी आपल्या मागे उभी राहते. सेवा केल्यावर पैसा मागे येतो. अनेक भक्तांचे अनुभव आहेत की ज्यांनी स्वामींची उपासना केली त्यांचे जीवन स्वतः स्वामींनी समर्थ केले. गरज असेल तिथे स्वामी स्वतः भक्तांना मार्ग काढून देतात. अनेक भक्तांना अनुभव आहेत की स्वामींच्या कृपेमुळे त्यांचे दारिद्र्य नष्ट झाले, त्यांच्या आर्थिक समस्या संपल्या. पैसा मिळवण्यासाठी सेवा विसरू नये. दोन्ही गोष्टींचा योग्य समतोल राखावा. आजचे युग हे स्पर्धेचे आहे. लोक सतत पुढे जाण्याच्या घाईमध्ये असतात. त्यामुळे सेवा करणे म्हणजे वेळ वाया घालवणे असे काहींना वाटते, पण हे चुकीचे आहे. कारण सेवा आपल्याला ज्या उंचीवर घेऊन जाते ती कोणत्याही पैशाच्या रकमेपेक्षा अधिक मूल्यवान असते.
अनेकदा लोक म्हणतात की आधी पैसे मिळवू दे, नंतर सेवा करू. पण स्वामींच्या मार्गामध्ये हा विचार चालत नाही, कारण सेवा केल्यानेच तुमचे जीवन घडते हे तितकेच सत्य आहे. पैसा की सेवा कसे निवडावे? आपल्याला दोन्ही गोष्टी हव्या असतात, पण त्यांची प्राथमिकता ठरवावी लागते. जर सेवा तुमच्या आयुष्याचा भाग असेल तर पैसा आपोआप मागे येतो. सेवा करणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवतात. पैसा मिळवताना जर तुम्ही सेवा विसरलात तर तो पैसा कधीच समाधान देत नाही. पण जर तुम्ही सेवेसाठी झटलात तर तुम्हाला मिळणारा पैसा परिपूर्णतेसह येतो. सेवा करताना मिळणारा आनंद आणि समाधान याची तुलना कोणत्याही पैशाशी होऊ शकत नाही. स्वामींची कृपा म्हणजे सर्वोच्च संपत्ती आहे. पैसा कधीच कायम राहत नाही, पण कृपा आणि पुण्य हे कायम टिकते. जेव्हा आपण कोणतेही कार्य स्वामींसाठी करत असतो तेव्हा आपली वृत्ती बदलते, अहंकार कमी होतो, लोभ निवळतो आणि जीवनामध्ये समाधान येते. पैसा मिळाल्याने कदाचित बाह्य सुख मिळेल, पण सेवा केल्याने अंतःकरण शांत राहते, जे अत्यंत महत्त्वाचे आहे. सेवा करताना काही वेळेला आर्थिक अडचणी येतात, पण यावेळेला संयम ठेवून प्रामाणिकपणे कार्य करत राहिले पाहिजे. अशा आर्थिक समस्या आपल्या कर्मांची फळे देखील असतात, पण स्वामी अशा वेळेलाही भक्तांना एकटे सोडत नाहीत. सेवेसाठी निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या भक्तांना स्वामी योग्य वेळी सर्व साधने उपलब्ध करून देतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की पैसा महत्त्वाचा आहे की स्वामींची सेवा. पैसा हवाच, पण त्याला वरचढ ठेवले तर तो माणसाला गुलाम करतो. समाधान हवे, कारण ते स्वामींच्या नावाने, कृपेने आणि सेवेमधून मिळते. ज्याच्याकडे दोन्ही आहे त्यांनी ते नम्रतेने आणि दयाळूपणाने वापरावे, कारण हे देणेही स्वामींचेच आहे. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.